हेरवाडच्या श्रीमती चिंगूबाई माने आदर्श माता पुरस्काराने सन्मानित हेरवाड तालुका शिरोळ येथील ज्येष्ठ महिला श्रीमती चिंगूबाई बापू माने वय वर्ष एक्क्याण्णव यांना प्रहार न्यूज मीडिया व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले इचलकरंजी येथे झालेल्या शिवभी महोत्सवात मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला अभिनेते व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते कार्यक्रमाचे संयोजन प्रमुख विकास गायकवाड यांनी स्वागत केले सुनील शिंदे यांनी प्रास्ताविक भाषणात कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला यावेळी जागतिक गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे अभिनेता डॉक्टर दगडू माने पोलीस मित्र महिला आघाडीचे राज्य सचिव रजनीताई शिंदे एकपात्री नाट्यकलाकार राजेंद्र प्रधान अण्णासाहेब कदम नारायण हुपरीकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील व्यक्तांना शिवभीम पुरस्काराने गौरविण्यात आले समाजाभिमुख काम करताना दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना मदत करून मानवतेचा धर्म जोपासला पाहिजे ज्येष्ठांचा आदर करून महिला सक्षमीकरण युवकांना दिशा आणि उपेक्षितांना आधार देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असल्याचे अनेक मान्यवरांनी सांगितले यावेळी कलाकार राजेंद्र प्रधान प्राध्यापक ताईनाथा माने रावसाहेब माने विलास माने दिनकर माने सुभाष माने शैलेंद्र गावडे अनिता घाटगे एस एस चाचर सौ संगीता माने भारती शिंदे शानाबाई माने विनोद माने यांच्यासह हेमंत जावीर सागर लोंडे सखाराम पांढरबळे नितीन महेश नागराज हजारे दादासो सुतार मार्तंद कांबळे नजीर नदाफ उमेश जाधव राजू पाळेकर आकाराम पांढरबळे शशिकांत परेठ तानाजी कांबळे संध्या गावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते स्वामी

आणि तिची या हृदयाचे ठोके जाणून ते रडणार बरोबर की माझं म्हणून तर मातो चुलेन सारखे कवी म्हणतात ए ए प्रेम स्वरूपी आई तू माझ्यासाठी या भूतळावर ये आणि मला तुझ्या खुशीत घे हिरत मी गडावर आईसाठी उतर शिवाजी महाराजांना कोंड्या जमाना करून जिजा माता होता अद्भुतारुणी

चेपाली पूजा सार के भर्त्राई के निनाए कोडी पूजा है तपेमाला कदमी सरनार नहीं नरो लगते हैं अपना पूरी शिक्षा के थे तुझे कामना शिक्षा दोस्ता ही चुना डायरी लिखे माने अब क्या जिम्नास्ट्री डायरी लिखा स्तना मजा आई बाप रे गेट के लिए दस्तास्ती मजा बिशेष तो बाप रे गेट के माझे आजोबा असले आजी असले तरी कष्ट घेतले असते त्यांची घरी आपण कधी द्यायची हे सगळं विसरून निघालोय त्यामुळे सर्व इथे उपस्थित मान्यवर असतील सगळे उपस्थित बंधू भाई हे सर्वांना विनंती करतो की आपल्या जीवनात आपण जे वाचाल करतो त्या वाचलेला शोभेल असतील ज्या काही सेवी आपल्या बाप्पा असतील आई असते आजोबा असतील बाबा असतील बाई पण असेल जे काय करतात त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी ठळकपणानं तिची नोंद आपल्या परिवाराला आपण घेतली पाहिजे

Obrigado.